नाथांचा नाथ श्री एकनाथ म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पूर्व मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे, यांनी शिरीष महाराजांची शेवटची इच्छा पूर्ण केली, कर्जाचा डोंगर उतरवला. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे संवेदनशील व्यक्ती म्हणून पाहिलं जातं. राज्याचे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे नेहमी गोरगरिबांच्या मदतीला धावून येत. अडचणीत किंवा संकटात सापडलेल्यांच्या मदतीसाठी शिंदे हे तत्परतेने धावून जातात. याचा प्रत्यय नेहमीच पाहायला मिळतो. आज पुन्हा एकदा याचा प्रत्यय त्यांच्या वाढदिवशी आला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज प्रसिद्ध हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येनंतर फक्त वारकरी संप्रदाय नाही, संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. आर्थिक अडचणीत शिरीष मोरे यांनी आपलं आयुष्य संपवलं. ही बाब एकनाथजी शिंदेंना समजताच त्यांनी मोरे कुटुंबियांना 32 लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांना 32 लाख रुपयाची मदत देण्याचा निर्णय घेतला असून ही मदत घेऊन त्यांनी आमदार विजय शिवतारे यांना काही दिवसांपूर्वी शिरीष महाराज मोरे यांच्या घरी जाऊन ही मदत त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यास सांगितलं. आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची आर्त विनवणी शिरीष महाराज मोरे यांनी आपल्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रातून सर्व मित्रमंडळींना केली होती आणि त्यांच्या याच विनवणीला साथ देत संवेदनशील स्वभावाचे नेते अशी ओळख असलेले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मोरे कुटुंबाला आर्थिक वंचनेतून बाहेर करण्यासाठी आपला मदतीचा हात पुढे केला आहे. शिरीष महाराजांनी लिहिलेल्या चिठ्ठीतील मजकुरानुसार त्यांच्यावरती 32,35,000चं कर्ज होतं. मुंबईतल्या सिंगविजीचे 17 लाखांचं, बचत गटाचं 4 लाखांचं, सोने गहाण ठेवलेलं त्यांचं 1,30,000, वैयक्तिक कर्ज 2,25,000, चारचाकी वाहनाचं 7 लाखांचं कर्ज आणि किरकोळ देणी 80,000 असे एकूण 32,35,000चं कर्ज होतं. देहूमधील कीर्तनकार शिरीष महाराज मोरे यांनी गेल्याच आठवड्यामध्ये आर्थिक वंचनांना कंटाळून आत्महत्या केली होती आणि मग मृत्यूपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीत आपल्यावरती 32 लाखाचं कर्ज झालं असून ते फेडणं शक्य होत नसल्यानं आपण टोकाचं पाऊल उचलत असल्याचं लिहिलं होतं. असा टोकाचा निर्णय घेऊन जीवन संपवलं. महाराजांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबाला बसलेला धक्का पाहून उपमुख्यमंत्र्यांनी मोरे कुटुंबाला मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतला आणि खरंच पुन्हा एकदा एकनाथजी शिंदेसाहेब खऱ्या अर्थाने खरंच या महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंत ज्यांना ज्यांना मात्र मदतीचा हात पाहिजे तिथपर्यंत मात्र पोहोचतात, हे मात्र पुन्हा प्रकर्षाने जाणवलं. परंतु आत्महत्या हा कोणत्याही समस्येचा समाधानकारक मार्ग नाही. त्याऐवजी जगद्गुरू तुकोबारायांचे विचार आत्मसात करून नामस्मरण, धैर्य, सत्संग आणि जीवनाचा उद्देश शोधण्याचा मार्ग स्वीकारला तर संकटावरती सहज मात करता येईल. भगवंताचं नामस्मरण केल्यानं मन शांत होतं, जीवनातील अडचणींना सामोरं जाण्याची शक्ती मिळते. तुकाराम महाराजच म्हणतात, हरिपाठ वाचा, नामस्मरण करा, जेणे जन्म मरणाचा होईल नाश. जीवनातील दुःख तात्पुरती असतात, त्यामुळे संयम बाळगून योग्य मार्ग शोधावा. तुकोबा महाराजच सांगतात, काय दुःखाची करू मोजदाद, ते सुखसंपत्तीच्या पारखी फुला. भगवंतावरती निश्चयाने श्रद्धा ठेवल्यास संकटातून मार्ग सापडतो. तुका म्हणे बाप रखुमा देवा, राखेला आम्हा संकटातून. संतांचा सहवास आणि सत्संग केल्याने मन सकारात्मक राहतं आणि योग्य उपाय मिळतो. संत संगती ठेवावा, वायफळ न लावावा मन. प्रत्येकाच्या जीवनाचा एक उद्देश असतो, त्या दिशेने प्रयत्न केल्यास जीवन अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण होतं. उद्योगी होईल उपाय, गगनी उड्डाण घेईल. समस्येवरती मात करण्यासाठी नामस्मरण, धैर्य, सत्संग आणि योग्य विचारांचा स्वीकार करावा, असे तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात. आत्महत्या ही समस्या मिटवण्याचा खोटा उपाय, जीव द्यावा हा सोपा उपाय, तुका म्हणे तो खोटा उपाय, असं त्यांचे वंशज संत तुकाराम महाराज मात्र 16व्या शतकातच सांगून गेले 400 वर्षापूर्वी. तेव्हापासून संत तुकाराम महाराजांची गाथा संपूर्ण जगभरातले नव्हे, इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, त्या इंग्रजांनी देखील तुकारामांची गाथा इंग्लंडपर्यंत नेली आणि जगभर मात्र तुकाराम महाराजांच्या अभंगावरती मात्र अभ्यास केला जातो. परंतु त्याच तुकाराम महाराजांच्या वंशजामध्ये एक व्यक्ती त्यांचा वसा आणि वारसा सांगत कीर्तन करतो आणि त्यानंतर मात्र कर्ज होतं आणि त्यामधून मात्र आत्महत्या करतो. किती शोकांतिकेची बाब आहे. एक दुर्दैवाची बाब म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या वंशजाला काळीमा फासणारी ही घटना असंच म्हणावं लागेल. कारण का स्वतः संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामधून मात्र संपूर्ण जगास उपदेश करतात. नव्हे, गाडीभर गहाण खत मात्र इंद्राणीच्या डोहामध्ये सोडून देतात आणि आज त्यांचेच वंशज मात्र आर्थिक वंचनेमधून आत्महत्या करतात. हीच बाब जर पहिल्यांदा त्यांनी प्रकर्षाने मात्र सांगितली असती तर सर्व देवाशीनीच मदत केली असती.
एवढ्या महाराष्ट्राला मात्र अर्धा हाक देण्याची गरज नव्हती, परंतु शेवटी निर्णय त्यांचा होता, शेवटी घटना होऊन गेलेली. बस फक्त ह्या व्हिडिओमधून फक्त एवढंच सांगणं, त्यांनी केलं, त्यांनी कर्ज केलं, आपण देखील मात्र कर्ज करताना एक मात्र गोष्ट प्रकर्षाने करायची, आपल्याला मात्र जेवढं झेपतं तेवढंच मात्र करणं, हेच मात्र ह्या व्हिडिओमधून एक सांगणं. परंतु एक संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या महाराष्ट्राला लाभले, या महाराष्ट्राचं परमभाग्य का तात्काळ मात्र मदत करतात, त्यांचे बी आभार आणि शिरीष महाराजांना देखील मात्र भावपूर्ण श्रद्धांजली.